पाहुणे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गुरुकुल शाळेतील सर्व विद्यार्थी पुष्पांचा वर्षाव करून सर्व पाहुण्यांचं सहर्ष असं स्वागत करत आहेत. माननीय doctor Shri DP Khade sir, Dronagiri शिक्षण संस्था अध्यक्ष यांचा देखील सत्कार शाळेतील मुख्याध्यापिका गोरड मॅडम यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. माननीय doctor Shri DP Khade sir हे आमचे मार्गदर्शक प्रेरणास्थान आहेत. ते आम्हाला नेहमी कोणतेही कार्य करण्यासाठी प्रोत्साहित करत असतात आणि हे जे छोटंसं संकुल आहे ते हे याच्यामध्ये देखील आम्हाला ते मार्गदर्शन करत असतात. त्याचबरोबर माननीय डॉक्टर सौ शैलेजा खाडे मॅडम, द्रोणागिरी शिक्षण संस्था सचिव यांचा देखील सत्कार शाळेतील मुख्याध्यापिका गोरड मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. शैक्षणिक क्षेत्राचा अनुभव असणारे आणि आम्हाला नेहमी मार्गदर्शन, आमच्या जरी काही चुका झाल्या तरी त्या देखील आम्हाला सांगून त्या समजून घेऊन मार्गदर्शन करणाऱ्या मॅडम म्हणजेच शैलेजा खाडे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. त्यानंतर पालक प्रतिनिधी म्हणून श्री सचिन नरळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सत्कार शाळेतील ज्येष्ठ शिक्षक बनगर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माता पालक प्रतिनिधी म्हणून सौ अनिता तावसे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका गोरड मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
शिंदे सर यांनी ह्या झालेल्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 500 रुपयाचं पारितोषिक दिलंय. शिंदे सर, मनपूर्वक आपला हार्दिक आभार आहे. त्याचप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पुळकुटीचे दुसरे उपक्रमशील शिक्षक आमचे मित्र सन्मान गोरड सर यांनी या संपूर्ण कार्यक्रमासाठी 500 रुपयाचं पारितोषिक दिले. तुम्हा दोघांचंही मनपूर्वक असा हार्दिक आभार आहे. साऊंड सिस्टीम म्हणून सहकार्य लाभले ते शिवाजीराव जाधव साहेब यांचाही सत्कार अगोदर जाधव साहेबांचा सत्कार करा आणि त्यानंतर नरळे सरांचा.
आजचे पालक प्रतिनिधी सन्माननीय सचिन नरळे सर यांचाही स्वागत आणि सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका गोरड मॅडम यांच्याकडून होतोय. त्यानंतर पुढील गीत सुरू घ्यायचं आहे. 1 2 3. कोण आहेत मुलं?
व्यसन ही काळाची गरज. व्यसन एक अशी गोष्ट आहे ज्यामुळे आपले सारे जीवनच नष्ट होते. व्यसनाधीन व्यक्ती बनून जातो. दारू, सिगारेट, गुटखा, ब्राऊन शुगर अशा अनेक पदार्थाचे लोक व्यसन करतात, जे आरोग्यासाठी हानिकारक आहे. व्यसनमुक्त जीवन हेच सुंदर जीवन, हेच सांगत आहेत आमच्या शाळेतील इयत्ता चौथीतील विद्यार्थी या नाटिकेतून.